थांबा थांबा, ही सुरुवात नाही आहे, सुरुवात तर पुढे आहे. कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या वाड्याची टूर तर मिळणारच आहे आणि त्याबरोबरच तुम्हाला मिळणार आहेत अनुभवी शिक्षकांकडून त्यांचे मोलाचे सल्ले. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पहाटे आमच्या जर्नीची सुरुवात झाली. थोडी मज्जा मस्ती झाल्यानंतर मी झोपून घेतलेलं आणि मग मुळशीच्या जवळ जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा मी उठले, ते पण फुल एनर्जीनी.
तुझ चराचरामंदी झाड येली पाना संग फुल तो सुगंधी, भगताचा पाठी राखा गरीबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली, हे देवा
या गाण्यामुळे सगळ्यांची पहाट सुंदर झाली. पण आम्हाला कुठे माहिती होतं की एक ॲडव्हेंचर आमची वाट बघतंय. कारण इथवरचा प्रवास आमचा सुखरूप झालेला, पण याच्या पुढे इतका डेंजर रोड होता की गाडी फक्त हलत होती जोरजोरात. वळणं तर इतकी डेंजर होती की आमची बसच चढत नव्हती. पण ड्रायव्हरच्या स्किल्समुळे ती गाडी कशीबशी चढली एकदाची.
इथे पण आहे.
बसले मी त्याच्यात लास्ट सीटवर आणि पाठ, पाय, अंग वेगळाच मसाज चाललाय. पाणी प्यायलंय मी सकाळपासून, त्याची पण वाट लागली आहे आतमध्ये. गाडी बघा कसली हलतीये, बाप रे. आणि अखेर सगळे ॲडव्हेंचर्स करून आम्ही पोहोचलो. मग तिथे सगळे भेटले, कारण 2 बस होत्या. या या या. आणि आम्ही फायनली पोहोचलोय. हा व्ह्यू बघितल्यानंतर जो त्रास झालाय रस्त्याचा, तो त्रास आम्ही विसरून गेलोय. अरे लाइटिंगवर काय दिसत असेल रात्री. थांबा मी फ्लिप करून दाखवणार. आपण आलोय, ऑफकोर्स तुम्हाला कवर पेजवरनं कळलं असेल, आपण आलोय ढेपेवाडामध्ये.
सुंदर असा हा ढेपेवाडा, म्हणजे तिकडे गेल्यावर आम्ही तहानभूक विसरून फक्त तो वाडा बघण्यातच रमलेलो. पण नंतर म्हणालो की चला आधी ते त्यांचं भोजनालय वगैरे बघून घेऊयात.
घेतलंय बघ. ए, हे बघ, चित्र घेतलेस का उमा?
हो हो, घेतलं. ए सावकाश उतरा.
दोरीला पकडा आणि उतरा. अरे वा.
ऑथेंटिक अशी ही जेवणाची व्यवस्था, म्हणजे आपली भारतीय बैठक, त्यामुळे ते बघूनच आम्ही खूप खुश झालेलो. ज्यांना खाली बसता येणार नाही त्यांच्यासाठी बाहेरसुद्धा टेबलांची व्यवस्था केलेली. मागचा व्ह्यूसुद्धा खूप छान होता. आणि मग हे होतं आमचं लोकेशन जिथे आमची ट्रेनिंग होणार होती. हो, आम्ही सहलीसोबत ट्रेनिंगलासुद्धा आलेलो, म्हणजे इनफॅक्ट आम्ही ट्रेनिंगलाच आलेलो आणि त्याच्यासोबत आम्ही सहल करत होतो. खाण्यापिण्याच्या आधी सगळेजण वाडाच बघत सुटलेले, त्यामुळे छान फ्रेश वगैरे होऊन आजूबाजूला काय काय आहे ते आम्ही explore करायचा प्रयत्न करत होतो. पण थोडी थोडी भूक लागलेली, त्यामुळे म्हटलं चला जवळजवळ जितकं आहे तितक्याच गोष्टी बघून घेऊयात. कोणीही सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आहे, तरी सगळ्यांची एनर्जी बघा. वाडा म्हटलं की झोपाळा आलाच, आणि माझं झोपाळ्यावरचं प्रेम बाप रे, म्हणजे मला भूक लागली आहे, मी सकाळपासून फक्त पाण्यावर आहे हे मी विसरलेले. झोपाळा enjoy करून झाल्यानंतर आम्ही म्हटलं की चला आधी वाडा explore करूया.
पाकखाना.
दुसरा काय मुजरा येणार इथे नाही, इथे आई मॅडम बसा तिथं, बसा, फोटो काढतो.
वा,
चालेल का असं बसलेलं?
या हे चौघी बसा इथं. मॅडम तिथं बसा, एक एक तिथं बसा, बसा बसा लवकर.
मी पीठ मळते, तुम्ही वाटण करा, तुम्ही पाहणी करा, तुम्ही आपला मसाला कुटून घ्या आणि तुम्ही पीठ दळून घ्या.
आणि मी पाहतो.
आणि हे लाईट घेऊन आले आहेत. आता आम्ही चाललोय दिवाणखान्यात.
हो हो,
हा,
एक नंबर.
वाव वाव
दरबार सुरू करावा.
वा वा, खूप सुंदर. हा आ आ.
ए चला बसून घ्या.
छान असा दिवाणखाना आणि त्यातली गादी. वाव. आता आपण चाललोय नौटंकी दिवाणखान्यात.
मुजरा सादर
आणि आपली मस्तानी इकडे आहे.
आम्ही वर्षभर खूप सिरियस असतो, असे आम्हाला कधीतरी मुमेंट मिळतात म्हणून आम्ही तिथे enjoy करतो. आणि मग माझ्यातली मॉडेल जागी झाली आणि इंस्टाग्रामच्या स्टोरीजसाठी मी थोडे थोडे शॉर्ट्स घेऊन ठेवले. किती काउंट हा गिरिवन हा एरियाच, ही जागाच मला इतकी आवडलेली, म्हणजे दुपार होत आलेली जवळजवळ, पण तरी एक वेगळा गारवा होता वाऱ्यामध्ये, त्यामुळे मला गिरिवन खूप आवडलं आहे. आता आम्ही छान ब्रेकफास्ट करणार इकडे, पण खूप ऑथेंटिक आणि खूप छान पद्धतीने ठेवलं आहे सगळ्यात गोष्टी आणि खूप छान वाटतंय. असं ते पेशवाई थोडासा फील. ही मी <laughs> खूप चविष्ट असं ब्रेकफास्ट आमचं करून झालं आहे. छान इडली, चटणी, सांबार आणि पोहे होते आणि छान होते, मस्त होते. आता ह्याच्या पुढे आमचे सेशन असणार आहेत, त्यामुळे मला कितपत vlog करायला मिळेल माहिती नाही, पण ठीक आहे. या ॲम्बियन्समध्ये खूपच सुंदर वाटतंय. मग JMRSच्या फ्युचरसाठी वगैरे तिथे सेशन्स झाले, ग्रुप डिस्कशन्स झाले, Q&A झाले, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग आणि वेगळं असं सगळं स्केड्यूल होतं. आता आम्ही जेवायला बसलोय, लंच ब्रेक झालाय आणि इतकं छान ऑथेंटिक जेवायला बसलोय ना आम्ही, मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले म्हणजे माझं फेवरेट आम्रखंड भजी, सॉरी भजी नाही, ते काय मिनी वडा होतं, पुरी, कुरडई, सलाड, लोणचं, ती मिक्स भाजी, मुगाची आमटी, राईस. पण मी अगदी थोडं थोडं घेतलेलं कारण मला बाहेर असताना फार जेवण जात नाही. हे असं छान दिसतंय बसून वगैरे छान जेवण. सहजवन होते. हा.
आता आमचे सेशन झालेलं आहे, जेवून झालेलं आहे, पोट वगैरे मस्त भरलं आहे, छान असं घरी जेवल्यासारखं वाटलं. आणि आता आम्ही खेळ खेळणार आहोत. चला काय काय खेळायचं. शिर्के सर घाला घाला लवकर लवकर. आ <laughs> व्हिडिओ व्हिडिओ. विशाल सर कोणती कोणती? हा घ्या घ्या. हा तशीच तशीच, नाही उलटी. हा <laughs>
मजाच.
ए वा. हा एक मिनिट. इथे आवाज ऐकू शकता तुम्ही, फक्त मज्जा चालली आहे इथे सगळ्यांची. आणि इकडे गेम्स चालू आहेत, पण काय गेम्स चालू आहेत? विषामृत, विष का अमृत. मी ब्लॉगच्या नादात आउट नाही झालं पाहिजे. सीमा मॅडमना विष आलंय, आता त्यांना कोणीतरी जाऊन सोडवणार आणि अमृत देणार. या नवीन आल्या माता यांच्यावर राज्य. All the best. पर माहोल केलाय इथे सगळ्यांनी. तिथे
माहोल झालेला आहे.
गाईज क्रिकेट आणि बॅडमिंटन खेळतायत मस्तपैकी सगळेजण. इकडे भोवरा, हा भोवरा खेळताय, इथे भोवरा खेळतायत. आणि ह्या कुठे चाललं तुम्ही?
आणि आमच्या मुली चाललेल्या दिसते.
आणि इकडे साखळी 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 का पाणी असं काहीतरी खेळतात. बघते मी, विचारते त्यांना. जर तुमचा भोवरा फिरला नाही तर आता बघा,
Let's see. आई शकतो. आता अस्तित्वावर गोष्ट आली.
होऊनच जाऊ दे. You ready?
Yes, I am ready. Let's do it.
Let's go. Come on Tejas sir, let's go. ये <laughs> कुछ कहना चाहते हो? मला तेजस्वी मॅडमनी माझी फेवरेट गोष्ट घेऊन आली आहेत.
मी नाही.
कोण आणलं?
कैरी.
माझी फेवरेट. थांबा, काय आहे ते दाखवते. आपण चाललोय कोकणी घरात खुफिया रास्तानी या एजंट सोबत की काय आहे. खुफिया रस्त्याने आम्ही आलोय. हो कैरी, ये ये, thank you. नाही बस, माझी जीभ जरा हे झाले कालपासून. आणि मला मिळाले कैरी. फोडा सिद्धेश सर. अरे आय आय, अरे यार. कुठलं कुठे?
दे दे दे, रशी दे, रशी दे.
ओ
आई शपथ, तो उडतोय.
ओ,
धर ते काय.
भांडण भांडण झाले तिकडे. तर आता आपण एक छान सेगमेंट घेणार आहोत, तो म्हणजे असा की आता हे सगळे शिक्षक आहेत, टीचर आहेत, तो त्यांच्या टीचरकडून त्यांनी एक काय लाईफ लेसन घेतलं आहे किंवा काय शिकवण एक जी त्यांच्या अजूनही लक्षात आहे, हे आपण त्यांना विचारणार आहोत. पण त्या सगळ्याच्या आधी मी माझं सांगते, माझ्यापासून सुरुवात करूयात की ऑफकोर्स आपण आपल्या शिक्षकांकडनं खूप गोष्टी शिकतो, म्हणजे शिकत असतो. पण एक अशी गोष्ट की जी म्हणजे माझ्या डोक्यात राहिली आहे, म्हणजे ती असं म्हणतात ना, ती मनावर बिंबवली गेली आहे. तर मी 9वी 10वीला होते आणि आमच्याकडे PTला टीचर आलेला एक. तर काहीतरी मुलांवरनं झालेलं आणि मी त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गेलेले. मग बऱ्याच गोष्टी झालेल्या, ते सॉल्व्ह वगैरे झालं. पण त्यांनी ना नंतर मला बोलवून एवढंच सांगितलं, की ह्याच्या पुढे तुला प्रॉब्लेम्स येणारच आहेत, पण प्रत्येक वेळेला तुला कोणी मदतीला येईल याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे स्टँड फॉर युअरसेल्फ. म्हणजे मी प्रॉब्लेममध्ये गेले आणि मी आता कोणाची तरी वाट बघू आणि कोणीतरी येऊन मला बाहेर काढेल याच्यासाठी थांबायचंच नाही. स्वतः स्वतःसाठी उभं राहायचं, स्वतः स्वतःसाठी लढायचं. ही गोष्ट त्यांनी जी मला लहानपणी सांगितली ती गोष्ट अजूनही माझ्या डोक्यात आहे. त्यामुळे अर्थात म्हणजे ह्या बऱ्याचशा शिकवणींमधली ही एक शिकवण आहे जी मला रोज उपयोगी पडते. मी कोणासाठीच वाट नाही पाहत कधी, कारण तुम्ही स्वतःसाठी इनफ असता, तुम्ही हे जग बदलू शकता, असं इन शॉर्ट आहे. तर आता आपण विचारूयात बाकी teachers ना की त्यांचे काय काय ओपिनियन्स आहेत ह्याच्यावर. सो आता आमच्यासोबत आमचे प्रिन्सिपल मॅम आहेत, Leena ma'am. So Leena ma'am, one life lesson that you have learn from your teacher and that you still remember.
Okay. Okay. So, as I have a special love for mathematics, and this is one of my mathematics teacher who told me or who taught me that like maths problems have got solutions, so all the life problems also have got solutions, and there is nothing which cannot be solved or which is without a solution.
Wow.
So from that time, I have started taking life as mathematics, and I am always behind finding solutions.
Oh yes, thank you so much. <laughs> तर आता आपल्यासोबत आमचे व्हाईस प्रिन्सिपल सर आहेत, माने सर. तर सर, एक लेसन जो तुम्ही तुमच्या टीचरकडून शिकलाय.
When in my childhood, I learned a lesson from my science teacher, and he taught me honesty, and he told me to always follow the rules and regulations and love the nature.
Yes yes, thank you sir.
Thank you.
एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या शिक्षकांकडून आपण शिकलेलो आहोत, कारण आपण आता टीचर आहोत, पण लहान असो या मोठा असो, आपण रिस्पेक्ट सगळ्यांना दिलाच पाहिजे.
हां, म्हणजे एक मेन पॉईंट जो आदर आदर करणं सगळ्यांचं.
मेन पॉईंट. आदर, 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 सगळ्यांचा आदर झालाच पाहिजे.
बरोबर आहे. आता आपण बाकीच्यांना विचारूयात. आता आपल्यासोबत आहेत नूतन मॅडम. नूतन मॅडम, एक लाईफ लेसन जो तुम्हाला तुमच्या टीचरने दिलेला तुमच्या अजून लक्षात आहे.
मी सांगू इच्छिते की आमच्या शिक्षकांनी आम्हाला हेच सांगितलं की प्रामाणिकपणा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरं बोलणं, सत्य बोलणं, जे तुम्हाला लाईफ लाँग तुमच्यासोबत राहील.
बरोबर
तर ह्या दोन गोष्टी मला अजूनही लक्षात आहेत.
बरोबर आहे, लक्षात आहेत. Thank you, thank you. So ma'am, one life lesson that you have learn from your teacher and you still remember.
I think it was my physics teacher who showed me when I was a little child how do you really know the directions. So she said something very simple. If you're facing the north, the east is always to your right. Okay, something which I never forgot.
oh
And therefore, always face north, upright. What she meant was, Saral, upright way ne lead your life and you will always be in the correct and right direction. That's what I remember.
हो हो, wow, thank you, thank you so much. Okay, तर आता आपल्यासोबत आहेत Vyoma madam, Fareen madam, Sharmila madam आणि स्नेहल मॅडम. तर प्रश्न असा आहे की <laughs> ओके, आणि आता ॲड झाले आहेत तेजश्री मॅडम. तर प्रश्न असा आहे की एक लाईफ लेसन जो तुम्ही तुमच्या टीचरकडून शिकलायत आणि तो तुम्हाला अजून लक्षात आहे. व्योमा मॅडमपासून sir.
माझी टीचर माझी आई, जिच्याकडनं मी कुठलाही प्रॉब्लेम्स हसत खेळत फेस करायचा हे शिकले.
Wow. Fareen madam?
Same. Even my mother is my teacher, first teacher. I learned from her honesty. Honesty is the best policy.
Yes yes. Sharmila madam?
One of my teacher, Geeta madam, I have learned from her how to be a mother of your student.
Wow. Snehal madam?
Yes, I have learned self-confidence from one of my teacher who was actually my nursery teacher.
Oh, Tejashri madam?
Still I remember like childhood.
मी शिकले हे की नेहमी स्वतःशी प्रामाणिक राहायचं.
वा, thank you.
तेच ना.
आम्ही इतके दमलोय, इतके दमलोय आणि इतके हसलोय की गाल दुखायला लागलेत. ह्या कलर बदलून आलाय. आता थोडं थोडं पोट भरणार आणि निघणार. मला हाफच द्या.
मग हा हाफच आहे ना?
नाही, हा फुल आहे.
हो का?
हा हा हाफ. Thank you. A, me half सांगितलेला. दमलो,
नको भजी नको.
नको, पोट भरलंय.
पार्लेजी बरं आहे.
आता आम्ही छान पार्ले बिस्किट आणि चहा
भजी आणि नाश्ता.
आणि खाणार, एनर्जी घेणार,
हा
बॅक टू होम.
हो.
वर्षभरात रिट्रीट हा एकच दिवस असा असतो की जेव्हा पूर्ण दिवस सगळे teachers, सगळ्या डोमेनचे teachers एकत्र असतात. कारण रोज सगळ्या धावपळीमुळे, लेक्चर्समुळे, वर्कलोडमुळे एकमेकांना हार्डली 5 मिनटं भेटतो. वर्षभर स्ट्रिक्ट, डिसिप्लिन आणि सिन्सिअर असणारे हे teachers त्या एक दिवशी मनसोक्त जगतात, मनसोक्त आनंद घेतात. मुलांचं आयुष्य घडवताना, त्यांच्यासाठी वेळ देताना आपलं असं पर्सनल आयुष्य वेगळं आहे हे कदाचित आम्ही वर्षभरात विसरूनच जातो.
JMRESमध्ये 5 वर्ष झाली. या 5 वर्षामध्ये मुलांसोबत एक वेगळंच बॉन्डिंग झालं, किंवा मी म्हणेन या मुलांमुळेच प्रेम, माया ही भावना काय असते ते मला कळलं. आपल्या आयुष्यात जितके शिक्षक येतात खरंच त्यांना सॅल्यूट. आम्हा सर्व शिक्षकांचा हा एक आगळा वेगळा आणि मनसोक्त जगलेला दिवस तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आता आपण भेटूयात आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.